तर बघा मित्रांनो, हे आमच्या शेजाऱ्याचं रान आहे इथं तुम्ही बघता, त्यात मका डुबली. आता ती मका कुठल्या कंपनीची ही काय आपल्याला माहित नाही. आमचं एक एकर क्षेत्र आहे, त्यात आता कुठली मका डोबावी सांगा कमेंट करून तेवढे. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, मकाचं पण लय प्रकार आहेत. प्रकार म्हणजे कसं आहे, जरशांची मका आहे, फक्त त्या ह्याची पण मका आहे म्हणते ती उत्पन्न जादा येण्यासाठी. तर मग कुठली मका पेरावा आम्हाला कमेंटमध्ये सांगा, काय कळ नाही. 2-4 दिवस झालं आम्ही त्याच गोंधळात आहे. कोण म्हणतं ही पेरा, कोण म्हणतं ती पेरा. म्हणलं बसल्या बसल्या एक व्हिडिओ टाकावा, बघावा पब्लिक काय म्हणते, कुठले पेरावा काय नाही.
काय काय जरशासाठी ती लई उंच वाढते म्हणून ती तर लयच महाग आहे.
हो, 15 फूट वाढते, 15 फूट काय थोडी झाली होय 15 फूट.
हा,
तोडायची कशी पुन्हा तिला,
कशी तोडायची म्हणजे साधे?
आणि डोक्याच्या वर कंस म्हण तिला, खाली नाही ते डोक्याच्या वर कंस हाताला पण येत नाही ती म्हणते ती.
मग कशी मोडायची?
ती होय खालनं तोडायची आणि पुन्हा मोडायची म्हण.
हा, नग मग आपल्याला तसली.
पण ती जरशाची मका असते का,
मग आपली साधे घेऊ की मग.
साधी घ्यायची का?
हा, तिला 15-15 कणसं असते तसली.
15 नसते ते 2 असते साधीला ग. बर मित्रांनो सांगा मग कुठली मका पेरायची कुठली नाही कमेंट करून.